नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर कुरडायांचा घाट घातलेला आहे आज आणि कुरडाया ह्या काही एका दिवसाच्या नाही, तर त्यासाठी 4 ते 5 दिवस लागतात. आणि सर्वात आधी गहू जे आहेत ते पाण्यातून स्वच्छ असे धुवून घ्यावे लागतात.
कोकिळा बघ, कोकिळा कशी बोलते.
तर इथं माझी आई जे आहे ते गहू व्यवस्थित असे पाण्यात स्वच्छ धुवून घेत आहे.
पिहू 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 म्हणते ती, का कुहू म्हणते?
हे आमच्या घरचेच गहू आहेत आणि ह्या बादलीमध्ये ते गहू जे आहेत ते आता 3 दिवसपर्यंत भिजत घालायचे आहेत.
पिहू पिहू.
दररोज ह्या बादलीतलं पाणी म्हणजे या गव्हांचं पाणी सकाळी बदलवायचं आणि 3 दिवसापर्यंत हे गहू जे आहेत ते पाण्यात राहू द्यायचे. छान असे गहू तिसऱ्या दिवशी फुलल्यावर मग ते गहू स्वच्छ असे पाण्यातून काढून घ्यायचे आणि मग चक्कीवर दळण्यासाठी घेऊन जायचे. तर कशा पद्धतीनं ते चक्कीवर दळले जातात ते सुद्धा मी तुम्हाला दाखवते.
नमस्कार मंडळी, मी मोनिका. आजच्या आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सगळ्यांचं अगदी मनपूर्वक स्वागत. तर आज मी आलेली आहे गहू दळण्यासाठी आणि आजी आहे तिथं. तर गव्हाचं पीठ चीक कुरडायांचं आपण बनवतो, तर ते दळण्याची ही चक्की आहे आणि इथं आहेत गहू. आजी आता दळून देतील. तर मी तुम्हाला दाखवते कशा पद्धतीनं चक्कीवर जे आहेत ते गहू दळले जातात. धर लावू का आजी? घेते बेटा, हे घेते असं करू. काढू का हे मस्त? हा ना, काढ.
तर आजींनी सगळे गहू असे दळून दिलेत. तर फक्त गहू आपल्याला घरून घेऊन जावे लागतात आणि मग चक्कीवर अशा पद्धतीनं हे गहू आपल्याला त्या आजी स्वतःच सगळं करून दळून देतात. तर गहू आपले दळत आलेले होते आणि सगळी चक्कीमधून सुद्धा ते जे आपले गहू अटकलेले असतात तर ते सगळं धुवून वगैरे व्यवस्थित आपल्याला काढून पुसून देतात.
हाय बेला दाखव.
हां,
असा ना असा फोटो काढा तिकडून.
नाही तुम्ही नाही राहणार, फक्त चक्की जी राहिनी.
हा बरं आहे. हां हां, नाही राहत का मग तुम्ही? हॅलो.
गहू दळल्यानंतर घरी गहू घेऊन आलेत आणि मग आईने 2 ते 3 वेळा हे गहू जे आहेत ते पाण्यात व्यवस्थित त्याच्यातला चीक काढून घेतला. हे दळलेले गहू जे असतात तर त्याच्यातून चीक काढताना खूप मेहनत लागते आणि खूप मेहनतीचं असं हे काम असतं. हातसुद्धा आपले खूप खराब होतात. ते गव्हाचं चीक जे असतं ते हाताला चिपकतं. तर चाळणीत बघा अशा पद्धतीनं जे पाणी आहे ते आधी निथळून घ्यायचं, म्हणजे त्याच्यातला जो गव्हाचा कोंडा असतो तर जे आपले गहू दळलेले असतात तर त्याच्यातला जो कोंडा शिल्लक राहिलेला असतो तर तो अशा पद्धतीने आधी चाळणीत टाकतात आणि नंतर एका बादलीला याच्याकरिता महत्त्वाचं म्हणजे प्लास्टिकचाच वापर करायचा.
आणि
धातूची वस्तू आपण चीक ठेवण्यासाठी वापरली तर त्याच्यातून आपल्याला जो चीक काढला जातो तर तो काढताना त्रास होतो, म्हणून मग प्लास्टिकच्या बादलीला इथं साडीचा जो कपडा येतो किंवा ओढणीचा बारीक कपडा येतो तर तो बांधून घेतलेला आहे आणि त्याच्यात आता हे चीक गाळण्याचं काम चालू आहे. तर अशा पद्धतीनं जर चीक गाळला तर त्याच्यात तांब राहत नाही.
आई बादली मग काही नाही टाकली बादली पाणी.
आता फक्त एक वेळा नाही तर 2 ते 3 वेळा हा आपल्याला पाण्याने कोंडा छान असा धुवून घ्यायचा असतो आणि त्याच्यातला चीक जो आहे तो निथळून घ्यायचा
लगेच तिखट भर जात असेल ना, जात. मीठ लावत का तुम्ही?
हा.
असतो.
मीठ लावत होता चोपड्यास ना काही?
आणि अशा पद्धतीनं जर वरती
तेल का मीठ
काय मीठ?
फेस आला तर तो सुद्धा आपल्याला
काय लावतच म्हणे ना त्यांना लागत नाही.
काहीच लावत नाही, फक्त तेलकट करतो.
काढून टाकायचा असतो, नाहीतर मग आपली kurdai खराब येण्याची शक्यता असते.
तेल लावत नाही, मीठ लावत नाही.
चीक आता गाळून तयार झालेला होता आणि त्याच्यातलं पाणी वरवरचं हे संध्याकाळी निथळून घेतलं आणि संध्याकाळच्या वेळेस त्याच्यात बर्फ घातला. तर बर्फ कशासाठी घालायचा, तर जेणेकरून आपला चीक जो आहे तो घट्ट बसेल यासाठी बर्फ घातला जातो. आणि अजून पाणी त्याच्यात घालून वरती जे पाणी येईल ते सकाळच्या वेळेस आपण निथळून घेणार आहोत आणि मग जो खाली चीक शिल्लक राहिलेला असतो त्याच्या कुरडया करायला घेणार आहोत. आता हे पुन्हा एकदा झाकून रात्रभर ठेवणार आणि सकाळी ज्यावेळेस आपण आंदण ठेवू तर त्यावेळेस हा चीक जो आहे वरवरचं पाणी पुन्हा निथळून तो चीक जो आहे गाळून आपल्याला कुरडया करण्यासाठी वापरायचा असतो. तर दुसऱ्या दिवशी बघा आंधण ठेवलेलं आहे, म्हणजे मोठं पितळी पातेलं ठेवलेलं आहे आणि त्या पितळी पातेल्यातलं पाणी आधी पुसून घ्यायचं म्हणजे त्याला स्वच्छ, आणि मग त्याला तेल लावायचं खाली, जेणेकरून आपला चीक जो आहे तो खाली त्याची पापडी जास्त बनत नाही आणि तो खाली चिटकत नाही. जो काळपटपणा खाली येतो तो सुद्धा त्याला येत नाही.
आहे का लावू तेल?
म्हणून मग अशा पद्धतीनं आधी जे पातेलं असतं तर त्याला तेल लावून घेतात.
तर काय पाणी माही बी जास्त बदलिंग जास्त.
आता आंधण आपल्याला ठेवायचं आहे तर याच्यात पाणी उकळण्यासाठी ठेवायचं. तर आईचं माप हे अंदाजानेच असतं म्हणून मला काही ते माप सांगता येणार नाही. तर ती अंदाजे जसं पाणी ठेवते आणि तिने तिच्या अंदाजानुसार पाणी ठेवलं. 2 घाण हे करायचे होते तर आधी पहिला घाणासाठी तिने पाणी ठेवलं आणि थोडं पाणी गरम झालं म्हणजे पाणी उकळलं की त्याच्यातलं थोडंसं पाणी जे आहे ते बाजूला काढून घ्यायचं आणि पाणी उकळत आहे तोपर्यंत जो आपला बादलीत ठेवलेला चीक असतो तर तो असा गाळून घेणार होतो. तर वरती ह्यावेळेस चीक खूप जास्तीचं घट्ट पाणी येत होतं, पण तरीसुद्धा पांढऱ्या शुभ्र कुरडया याव्यात यासाठी बर्फ घातला आणि वरवरचं पाणीसुद्धा निथळून घेतलं आणि एक दिवस जास्तीचा चीकसुद्धा राहू दिलेला होता म्हणून पाणी हे खूप जास्त प्रमाणात पांढरं होतं. आता चीक मोळण्याचं काम आईचं चालू होतं. तर बघा खाली घट्ट असा चीक लागलेला असतो, तो खूप त्यालासुद्धा मेहनत लागते आणि व्यवस्थित असा हाताने कुस्करून त्याला पाण्यात तो विरघडतो तसा, पण खाली तो घट्ट बसलेला असतो म्हणून मग त्याला वारंवार असं ढवळून घ्यावं लागतं आणि त्याच्यात जो असा जाडसरपणा आलेला असतो तर तो सुद्धा पाण्यात असा विरघळून घ्यावा लागतो. तर हाताने असा व्यवस्थित छान चीक आपला मळून तयार झालेला होता आणि आता चाळणीने त्याला चाळून घ्यायचं होतं. तर जी पाणी गाळायची चाळणी असते तिच्याने 2 पातेल्यांमध्ये हा चीक गाळून घेतला. चीक हा दाटसर असल्यामुळे चाळणीतून सुद्धा तो लवकर खाली पळत नाही, पण हाताने आपण मध्ये त्याला हलवलं की मग खाली तो चाळणीतून सुद्धा पळतो.
बघतो खाली कसं. मागे सरक.
जास्त वेगळं मग
आपलं पाणीसुद्धा आता गरम होत आलेलं होतं. तर सर्वात आधी ह्या पाण्यामध्ये उकळल्यावर मीठ घालायचं. तर सपाट कप मीठ घेतलेलं, मीठ त्याच्यात हलवून घ्यायचं आणि लगेचच आपण जे चीक काढलेलं आहे तर ते आता याच्यामध्ये हटून घेणार आहोत.
देते ना ती. घट्ट घट्ट होत चालत असते ना.
कच्चं चीक राहत ना ते ते चांगलं येत नाही पुढे. काही काही माता कोणा तर काही वाटत नाही, सांगत नाही आता. कच्चा चीक बिरत नाही.
दुरून घे.
धरा ना का म्हणे मी आधी.
आता जरासं.
तर गाईचं वासरू बघा दूध पित आहे इकडे आणि इकडे सुद्धा या गाईला पण वासरू झालेला आहे आणि इकडे चालू आहे गव्हाचं जे चीक असतं कुरडायांचं ते घेरण्याचं काम चालू आहे. तर खूप मेहनतीचं हे काम असतं. सुरुवातीला मी सुद्धा 2-4 वेळा हलवलं ज्यावेळेस चीक कच्चं होतं, पण आता ते माझ्याकडनं होत नाही आहे म्हणून मग आई करते. तर गावाकडची सकाळ अशा पद्धतीची असते. गाई, गुरं, बैलं आजूबाजूला शांत असं वातावरण, कोकिळेचा कुहुकुहाट, चिमण्यांची किलबिल.
फुलत नाही बाई.
मी करू का 1-2 फेर येस का बरं मला का नाही हो?
लाकडे काढले ना पटी ना ते
काढले हो का?
काढस ना.
बापरे,
मग किती मेहनत लागते त्याला.
मला तास
बरे उडीद येणार झाकण ठेव नाही का?
नको झाकण नको ठेवा.
असं बापरे आलं बी ते तर मनावर <laughs> आले बी राहते ते
किती पाणी टाकशील का मम्मी?
नाही गहून गेलंय ते आता.
वा, अनबिलीवेबल.
बोगनी लागीन ना ते पाणी बिनी गरम लेवाले टाकली बोगनी, मग पाणी गरम लेवायला लागीन का?
आयशे ना आडे बोगनी आडे यानी चिकनी बोगनी होती ना,
चिकनी आठी आली तरी पुढे
ते मग गरम पाणी लिहिले थोडंसं लागी बिगी पाणी बिनी तर काही लागाव नाही.
बुती बाती काय राहणार नाही.
पुढे नाही. या कुरड्या ठेवतो त्या याच्यावर. दाखवू का एक दोन?
थांब, पहिले उचली काढतील मग.
नाही टाकू काही दोनच पडा ते.
आज किराणा ते मग असं.
हा, दोनच पडा.
हा, टाक टाक तेवढी.
आई काढले आठ
काही नाही, तू ते कसं टाकी दिले मोडीले.
आणि इथे टाकायचं का? बघ, हात बी भरत नाही काही नाही.
सुकाव दे लगेच जराशा.
वल्ल्या आहेत त्या भाऱ्या.
राहू दे मग, सुकावू दे जरा.
ते तीन होतं का नाही?
ते एक एक टाकू, एक एक टाकू. मोठी एक एकच घेतो.
तू एक एक घे.
नाही, हा, राहू दे, बरोबर चांगलं.
अशी यायला पाहिजे कुल्ला, इथं भारी वाटत दिखायला.
मग शाप दिखायला पाहिजे. बुती राहणं काय मग?
काढले काढलेच जात जायला लागले असते, नाही तर मजार मग दाबी देत.
सुकाव दे बाई, सुकाव दे चांगल्या जरशा आई महिन्यात का थंड्या महिन्यात का तो.
बरं पडत नाही.
हं.
काका दिलं.
मंगळसूत्र बी टाकू राहिले का त्याच्यात?
माझं झालं का?
हा.
थांब, टाक ना आती, टाक ना यार.
जागा नाही कमी आहे.
तिकडच्या वर्षी आहे.
उचलता येस ना बेटा?
बस. कुरडायांचा पहिला घाण जो आहे तो झालेला आहे. इथं पांढऱ्या कुरडाया टाकल्या गेलेल्या आहेत आणि आता जे आहेत तर दुसरा घाण ठेवायचा आहे कुरडाईंसाठी. तर तो सुद्धा पाणी जे आहे ते आंदण म्हणून ठेवलेलं आहे. तर बघा, ह्या दुसऱ्या अंधांचं पाणी आता गरम होतं आहे. इथं चीक ठेवलेला आहे. गरम पाणी तापलं थोडं की त्याच्यातलं बाकीचं पाणी जे आहे ते काढलं जाईल आणि मग त्याच्यानंतर हा चीक जो आहे तो हाटण्यासाठी याच्यात हळूहळू मी टाकेल आणि मग माझी आई त्याला घेरेल.
पिऊच्या हातात काय आहे? काय म्हणतात त्याला? हां, चाटू.
चाटू.
कोणी सांगितलं तुला?
काळजी म्हणतो तिने.
<laughs> चाटू. आले बशी जायला कधी थांब तसं टाकू नको.
हा, बरोबर आहे. बरोबर बरोबर पडी चीक बट पडी जाईल त्याच्याने.
तर चीक जो आहे तो आता हाटला गेलेला आहे आणि तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकतात की कशा पद्धतीनं त्याची आहे. अगदी थिक तो होतो. आणि आता हे लाकडं जे आहेत ते बाजूला काढून घेतले जातील आणि हारावर तो थोडा वेळ राहू देऊ आणि नंतर मग कुरडया पाडायला घेऊ.
छान बोलत नाही.
आता जो बाजूचा चीक असतो तो उलथण्याच्या साहाय्याने सगळा मध्ये टाकून घ्यायचा, म्हणजे तो मग कडक होत नाही. नाहीतर मग असा बाजूला जर राहू दिला तर त्याची पापडी बांधून तो असा कडक होतो. आणि अशा पद्धतीनं
पापड बी
चाटूचा सुद्धा चीक काढून घ्यायचा आणि बाजूने सुद्धा जो कडेला लागलेला असतो पातेल्याच्या तो सुद्धा चीक काढून घ्यायचा आणि तो व्यवस्थित असा मध्ये हारावर जो आहे तो होऊ द्यायचा. आता बघा हे लाकडं जे आहेत ते भिजून देऊ आणि खाली हार जो असतो त्याच्यावर हे पातेलं असं थोडा वेळ आता राहू द्यायचं आहे. तर लाकडं जे आहेत ते इथं विझून घेतलेले आहेत आता आणि खाली हारावर जे आहे तर तो अशा पद्धतीनं थोडा शिजल्यानंतर एकत्र करून घ्यायचा परत आणि मग आता टाकण्यासाठी चीक आपला तयार आहे. चीक कसा ओळखायचा तयार आहे असं जर आपल्याला कळत नसेल तर पाण्याचा हात घ्यायचा. तर अशा पद्धतीने पाण्याचा हात घेतल्यावर तो ह्या चिकावर असा लावून बघायचा. जर हाताला चिपकत नसेल अशा पद्धतीनं तर आपला चीक जो आहे तो तयार झाला आहे असं समजून घ्यायचं. आणि दुसरी एक पद्धत म्हणतात की हा चाटूमधून चीक जो आहे तो असा पडत नाही खाली. तर बघा याच्यामध्ये जर असा चीक घेतला सर्ग तर हा जो आहे तर याचा बघा असा टोक तयार होतो. तर अशा पद्धतीनं चीक खाली पडत नाही आणि असे त्याचे टोक तयार होतात. तर तेव्हासुद्धा समजायचं की आपला चीक जो आहे तो तयार झालेला आहे. तर हा चीक पूर्णपणे आता कुरडया करण्यासाठी आपला तयार आहे आणि आता कुरडया पाडायला आपण घेणार आहोत. तिकडनं घे जाऊ. हां,
वल्ली वल्ली चादर.
सध्या मी ओढली.
कलरच्या डब्या घेऊन येतात दादा.
काय?
कुठं टाकस त्यान बाजूलाच टाकस का टाक तडस.
हा, टाक तडस टाक.
आपल्या नाही आहेत, दुसऱ्यांच्या आणल्या आहेत.
ऊन पाड म्हणा बाबा जरासं.
काही हवाने बी सुकून जातील ना ते.
2 वाजायला नको पाडे ना तो ऊन, तरी बी मस्त आहे. चिका उकून पडणार ना त्यामध्ये इकडे ते चपली राहणार त्या मस्त.
मग दव्या मस्त दिसतीस ना अक्का.
नको टाका अक्का, रंगांनी बंग.
नाही का?
राहू दे मग, काय कलर टाकस, पांढऱ्याच राहू दे.
हां.
अनहेल्दी बी असतात का ते?
दिसतीस पांढऱ्या कुरड्या. नाही ना, म्हणजे असं बाजूतून असायलेस माया बाहेर पडस.
हा ना, ते वर आहे ना.
माझा छोटा ब्रश कुठे आहे बाईकचा?
काय माहिती कुठे.
तेच ना सोरा आहे म्हणा आला तो पडता पडतीस ना हे ना कसा ना काय त्याने काहीतरी तेवढ सुटी जासोई. उका बेटा, पाणी टाकता इका चिमू तुले त्याले दाखली बादली मग टाकली जा बेटा.
ते पांढरे वाले घेऊ का?
डबावर डबावर नाही तर कोणच्या घर मा तो योग्य बी नाही, मोठा बी दाखला बी नाही का?
कुरडया तयार करून झालेल्या आहेत. मागे 3 खाटा भरलेल्या आहेत, पिवळ्या, केशरी रंगाच्या आणि पांढऱ्या. आणि ह्या खाटीवर सुद्धा थोड्याशा आहेत. आणि माझी सगळ्यात आवडती गोष्ट म्हणजे चिकाचे वडे. तर ज्यावेळेस असं शेवटी चीक उरलेलं असतं किंवा मग खरेड असते जी पातेल्याला लागलेली असते, तर तीसुद्धा खूप छान लागते आणि लहानपणी आम्ही खूप खायचो. तर आता हे चीक जे आहे तर त्याचे मी वडे पाळणार आहेत. हे वडे असे थोडेसे ओलसर असले, थोडेसे सुकलेले आणि थोडे ओलसर, तर ते खायला खूप छान लागतात. तर याचेच वडे आता पाडून घेते.
हे जरा हाताला चिटकतं म्हणून मग पाण्याचा हात घ्यायचा आणि अशा पद्धतीनं हे जे चीक असतं तर त्याचे असे वडे पाडायचे. दिसतंय ना?
मी पण पाडून.
तुला येणार का पाळता? नको हात भरू आता, असू दे.
इकडे ठेव बेटा. शिव आता पिऊ इकडे ठेवती पातेली उकडून उचलून तिकडे ठेव.
खायचं आहे का तुला? खाऊन घे वाटलंस तर. खायचं आहे? असे टाकलेले वडे खाते, सुकवते ते थोडेसे. कोकळेचा आवाज मस्त कुहू कुहू असा येतोय. सकाळी तर इथं जवळच होती झाडावर. तर आता वडेसुद्धा माझे पाळून झालेले आहेत, थोडेसेच घेतलेत.